माझे नाव शीतल. आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षेअंतर्गत मी हा पुस्तक वाचला. या पुस्तकाचे नाव आहे मिठाई. याचे लेखक आहे समग्र शिक्षा व याचे प्रकाशन पण समग्र शिक्षा आहे. याची पृष्ठसंख्या आहे 16. हे पुस्तक मला आवडले कारण यामध्ये मिठाईचं खूप उच्चार केला आहे आणि मला मिठाई फार आवडतात. आणि यामध्ये एक गाढव व त्याचे मित्र असतात. गाढवाला काहीतरी गोड खायचं असतं, म्हणून ते त्या मित्र सगळे म्हणतात की, एक म्हणतात की तू मध खा, दुसरं म्हणतं की तू गाजर खा, तिसरा म्हणतं की तू ऊस खा. पण त्यातलं काहीच खावटत नाही. लास्टला मांजर म्हणते, चल चल दोस्ता, तुला मी मिठाईच्या दुकानात नेत दे. नंतर मिठाई <clears throat> मिठाई खायला जातात व तेव्हा गाढवाला मिठाई फार आवडते. <clears throat> मिठाई खाताना सगळे मजेत खातात आणि मला यातल्या सर्व मिठाई बघितल्या की माझ्या अक्षरशः तोंडात पाणी आलं. आणि यावरून मला आठवणीत आला की दिवाळी अंकाच्या मलपृष्ठावर मिठाईचे छान छान चित्र होते असं आठवलं व गाढव मिठाई खाऊन असं टम फुगला आणि गाढवाला पण मिठाई फार आवडली. आणि बिल्लीचं हे विचार मला फार आवडलं. मला यातून शिकायला भेटलं की आपले जितके मित्र असतात त्यामधल्या एका मित्राचं डोकं जरा तेज चालतं आणि तो आपल्याला योग्य रस्त्यावर नेतं. हे पुस्तक मला आवडलं, तुम्हालाही आवडेल. धन्यवाद.